रायगडच्या आंबेनळी घाटामध्ये दरड कोसळलेली आहे. माती आणि दगड रस्त्यावर आल्यामुळे वाहतूकही बंद करण्यात आली आहे. जेसीबीच्या सहाय्यानं आता दरड हटवण्याचं काम सध्या सुरू आहे. दोन्ही बाजूला अडकलेली वाहनं बाहेर काढण्याचं काम सुरू आहे. रायगडच्या पोलादपूर महाबळेश्वर दरम्यान आंबेनळी घाटात ही दरड कोसळली आहे. माती आणि मोठे दगड रस्त्यावर आलेले आहेत, त्यामुळे काही काळ वाहतूक आता बंद आहे. दरम्यान सार्वजनिक बांधकाम विभागाकडनं जेसीबीच्या सहाय्यानं दरड हटवण्याचं काम सुरू आहे. दरडीमध्ये कुठलीही हानी झाली नसल्याची प्राथमिक माहिती आहे. जेसीबीच्या मदतीनं आता दरड हटवली जात आहे. आंबेनळी घाटामध्ये ही दरड कोसळलेली आहे. प्रफुल्ल पवार आमचे प्रतिनिधी सध्या फोनलाईनवरनं आपल्यासोबत जोडले गेलेले आहेत. प्रफुल्ल, नेमकं काय घडलेलं आहे आणि कधीपर्यंत संपूर्ण वाहतूक सुरळीत होऊ शकते?
साधारण एक तासाभरापूर्वीची ही घटना आहे. आपण दृश्यांमध्ये बघतोय, दरडी बरोबर मातीसोबत मोठमोठे दगड जे आहेत ते रस्त्यावरती आलेले आहेत आणि त्यामुळे दरड हटवण्याच्या कामात थोडासा व्यत्यय येतोय. मात्र जेसीबी आणि इतर पोकलेनसारखी मशिनरी वापरून ही दरड हटवण्याचं काम सुरू आहे. आता ही दरड साधारण एक वाहन ये जा करेल इतकी दरड बाजूला करण्यात आली आहे. त्यामुळे वाहतूक आता हळूहळू सुरळीत झाली, वाहतूक पूर्ववत करण्याचं काम सुरू आहे. मात्र दरडीचा मोठा ढिगारा जो रस्त्यावर आलाय तो अजून बाजूला करायला साधारण 2 तास लागतील. मात्र संध्याकाळनंतर या मार्गावरची वाहतूक बंद करण्यात आली, त्यामुळे वाहतुकीला फारसा मोठा फटका या दरडीचा बसेल असं वाटत नाही. कारण जिल्हा प्रशासनानं संध्याकाळनंतर या मार्गावरची वाहतूक पूर्णपणे बंद केलेली आहे असा निर्णय जिल्हाधिकाऱ्यांनी यापूर्वीच घेतलेला आहे आणि त्यामुळे संध्याकाळनंतर वाहतुकीला फार मोठा फटका बसेल असं वाटत नाही. श्रीकांत.
निश्चितच धन्यवाद प्रफुल्ल या सविस्तर माहितीसाठी.
व्यवस्थित लाईनीत लावून घ्या आत्ताच.
दरड हटवण्याचं काम सध्या सुरू आहे. माती आणि दगड रस्त्यावर आल्यामुळं वाहतूक ठप्प झाल्याची ही दृश्य आपण पाहतोय. सध्या आता जेसीबीच्या मदतीनं या ठिकाणी रस्ता पुन्हा एकदा सुरळीत करण्याचा प्रयत्न सुरू आहे. त्यामुळे पुढच्या काही काळामध्ये पुन्हा एकदा वाहतूक सुरळीत होणार आहे. यामध्ये कुठलीच हानी झालेली नाही.